रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
Sir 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 काय यार, हे व्हिज्युअल पण नाही घेऊन देत नाही. मॅडम, मॅडम मॅडम फ्रेम मध्ये येत आहेत. सगळ्यांना फ्रेम मध्ये. सर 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 सारखा की राव मधनं आले आले, इकडेच आहेत, येत आहेत.
आपला निरोप होता की मागे राहिला त्याची गरज झाली आपल्याला.
एक मिनिट हा, एक मिनिट.
थांबून थांबून राहा, थांबून राहा.
हो, एक मिनिट.
काय गडबड करतो?
खगोलशास्त्रज्ञ आणि खऱ्या अर्थाने लेखकही होते. अनेक पदं त्यांनी भूषवली होती. जयंत नारळीकर साहेबांनी, त्यांचं दुःखद निधन झालं आणि ते खरं म्हणजे मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि खऱ्या अर्थाने एक खगोलशास्त्र तसं बघायला गेलं तर कठीण, परंतु अतिशय सोप्या भाषेमध्ये सर्व सामान्यांपर्यंत ते पोहोचवण्याचं काम आपल्या जयंत नारळीकरांनी केलं. हे खरं म्हणजे आपल्या देशाचा अभिमान आणि एक देशाचा गौरव म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत होतो. त्यांना अनेक पुरस्कार, पद्मभूषण, पद्मविभूषण, महाराष्ट्र भूषण असे अनेक पुरस्कारही प्राप्त झाले. आणि खऱ्या अर्थाने एक देशाचंच भूषण आपण म्हणू आणि त्यांच्या जाण्याने एक मोठी पोकळी निर्माण झाली. आणि अशी माणसं फार दुर्मिळ असतात आणि ही देशाची संपत्ती असते. त्यांच्या कर्तृत्वाची आणि त्यांनी केलेल्या कामाची यापुढे देखील नवीन पिढीला प्रेरणा आणि ऊर्जा मिळत राहिली पाहिजे. यासाठी देखील जे काही प्रत्येकाने केलं पाहिजे, शासन म्हणून आम्ही केलं पाहिजे. आज त्यांच्या परिवाराला भेट देण्यासाठी सांत्वनपर ही भेट होती आणि एक एवढं मोठं महान हिमालया एवढं कर्तृत्व असलेलं व्यक्तिमत्व, परंतु अतिशय साधा स्वभाव, साधी राहणी आणि त्यांच्या परिवाराकडे पाहिल्यानंतर देखील त्याची आठवण झाली की एवढा मोठा माणूस ज्याचं कर्तृत्व हिमालय एवढं आहे, परंतु त्यांचा परिवार आणि त्यांची जी काही वागणं राहणं हे सर्वसामान्य माणसासारखं. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या पिढीला प्रेरणा मिळाली पाहिजे आणि त्यांची चिरंतन आठवण देखील जी आहे ती सातत्याने एक ऊर्जा म्हणून प्रत्येकाच्या मनात पुढच्या पिढीला मिळाली पाहिजे. यासाठी नक्कीच आम्ही त्यांच्या परिवाराशी देखील बोललो आणि त्यांच्या नावाला, त्यांच्या कर्तृत्वाला साजेसं जे काही करता येईल ते शासन म्हणून आम्ही करू.
साहेब, एनडीएच्या बैठकीला तुम्ही जाणार आहात, अं, काय अपेक्षित आहे?
एनडीएची जी बैठक आहे, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दरवर्षी सर्व राज्याची बैठक बोलवतात, त्याप्रमाणे बोलवलेली आहे. त्यामध्ये अनेक विषय असतील, राज्याच्या विकासाच्या बद्दल, देशाच्या प्रगतीबद्दल, इतरही जे काही करंट इश्यू आहेत आता सध्या त्याच्यावरही चर्चा होईल. आणि दरवेळेला प्रधानमंत्री महोदय ही राज्याचा विकास म्हणजे देशाचा विकास अशी त्यांची भूमिका आहे आणि म्हणूनच ती बैठक देखील अतिशय महत्त्वाची आहे.
साहेब, पुण्या
सर साहेब पुण्यात आहात, कसपटे परिवाराला देखील कसपटे कुटुंबियाची देखील भेट घेणार आहेत.
कसपटे कसपटे कुटुंबियांच्या भेट घेणार आहे.
जे काही घडले ते भयंकर आहे. आजही हुंडाबळी जातो. सुसंस्कृत महाराष्ट्रात ही वेळ येते आपल्याला यावर बोलण्याची वेळ खुद्द उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना येते. काय वाटतं आणि यापुढे काय कायदा व्हावा असं तुम्हाला स्वतः वाटतं?
झालेला प्रकार, घटना अतिशय दुर्दैवी आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे, अतिशय दुःखद आणि मनाला वेदना देणारी आहे. आणि त्यामुळे एका बहिणीवर असा प्रसंग येतो, एक लहान बच्चू, त्या म्हणजे अतिशय छोटा बच्चू असताना अशा प्रकारची घटना होते, ती खऱ्या अर्थाने सहन करण्यापलीकडे आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील यावर भाष्य केलेलं आहे. यामध्ये जे कोणी दोषी असतील ते कोणी असले तरी सुद्धा कोणी सुटणार नाही, कठोर कारवाई होईल. पुन्हा अशा प्रकारची दुर्घटना पुनरावृत्ती होऊ नये किंवा करण्याचं धाडस होऊ नये अशा प्रकारची कडक कारवाई होईल.
हगवणे कुटुंबाची हगवणे कुटुंबियांची दुसरी सून जी आहे ती
तुम्ही तुम्ही महाराष्ट्राचे
लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी आदिवासींचा निधी कोट्यवधीचा
रा-
नाही नाही, याचं एक एक.
त्या ठिकाणी.
हगवणे कुटुंबाची दुसरी सून जी आहे ती रोष व्यक्त करते महिला आयोगावरती. तिचं म्हणणं आहे की मी वेळोवेळी पत्र दिले होते पण ते पत्र देऊन उपयोग झाला नाही. त्यावेळेसच राजेंद्र हगवणे जर कारवाई झाली असती तर आज वैष्णवी वाचली असती.
ठीक आहे, या बाब याच्या बाबतीमध्ये चौकशी होईल, सगळ्या बाबतीत आता तपास होईलच. जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई होईल. आम्ही त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना बोलतो.
महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात पुण्यामध्ये
आणि
आदिवासींचा निधी सर, आदिवासींचा निधी,
पुण्या पुण्यात एकशे पाच वरती भाजप ठाम.
चला आता विषय नंतर घेऊ तो.
कोट्यवधीचा निधी वळवलाय सर लाडक्या बहिणी योजनेकडे.
ठीक आहे रे आदिनाथ, ये दोन मिनिटं.
हे निघाले.